गंगाखेड तालुक्यातील महातपुरी मंडळात शेती व रस्त्याचे मोठे नुकसान झालेल्या नुकसानाची रिपब्लिकन सेनाचे महाराष्ट्र प्रदेश प्रभारी यशवंत भालेराव यांनी केली पाहणी. गंगाखेड तालुक्यातील महातपुरी ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या आनंदवाडी या गावातील रस्ता दुरुस्ती व गोदावरी नदीच्या बँक वॉटरमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई द्यावी अशी मागणी रिपब्लिकन सेनांकडून करण्यात आली. दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांना शासन प्रशासनाने नुकसान भरपाई दिली नाही तर रस्त्यावर उतरण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
हे मागे दिसू दे बरं जरा हे.
मागील चार दिवसापासून गंगाखेड तालुक्यामध्ये गोदावरी नदीच्या बॅकवॉटरनं धुमाकूळ घातलेला आहे. महातपुरी मंडळ त्या दृष्टीनं शंभर टक्के पाण्याखाली गेलेलं आहे.
आनंदवाडी गाव, मातृ मंडळाचे आनंदवाडी गाव,
आज मी या ठिकाणी महातपुरी मंडळातील आनंदवाडी या गावामध्ये आलेलो आहे.
आनंदवाडी गाव.
मी या शेतकऱ्यांची व्यथा बघितलेली आहे. मी गोदावरी नदीचं बॅकवॉटर बघितलेलं आहे. जे काही आनंदवाडीचा शिवार आहे तो नव्वद पंच्याण्णव टक्के शिवार पाण्याखाली गेलेला आहे. एका एका शेतकऱ्याच्या दहा दहा पंधरा पंधरा कापसाचे बॅग आहेत, वीस वीस बॅग सोयाबीनचे आहेत. त्यांनी सर्व खर्च या कापसावर केलेला आहे. आत्ता कापसाला खर्च करायची आवश्यकता नव्हती, कारण आत्ता बोंड लागलेले आहेत. एका एका झाडाला पन्नास पन्नास बोंड निभरलेले आहेत आणि ते आत्ता तोंडात आलेला घास पूर्णपणे पाण्याखाली गेला. मला वाटतंय की या गोष्टीवर सत्ताधारी पक्षातल्या नेत्यांनी, या ठिकाणच्या जिल्हा परिषद सदस्यांनी, या ठिकाणच्या आमदारांनी, या ठिकाणच्या सरपंचांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. चार दिवसामध्ये आजपर्यंत एकही शासनाचा अधिकारी या ठिकाणी येऊन गेलेला नाही. मी सकाळी तलाट्याला फोन केला होता, तर त्यांनी मला सांगितलं की मोबाईलवर फोटो पाठवा साहेब, आम्ही पंचनामे करतो. खुटावून शेळ्या राखणारं हे प्रशासन आहे. शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांना माहीत नाहीत. मी एक रिपब्लिकन सेनेचा एक पदाधिकारी या नात्यानं मी आनंदराज आंबेडकर साहेबाकडे या गोष्टीची मागणी केली आहे की या गंगाखेड तालुक्यातल्या महातपुरी मंडळामधल्या आनंदवाडी गावच्या शेतकऱ्यांना जे काही नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई देण्यासाठी आपण स्वतः मुख्यमंत्र्याला भेटावं, आपण उप उपमुख्यमंत्री शिंदेंना भेटावं आणि या शेतकऱ्यांना कशी मदत घेता येईल, कशी मदत दिवाळीच्या अगोदर देता येईल अशी आपण मागणी करूया. आम्ही रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून या शासनाकडे हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देण्याची मागणी करत आहोत. ती शासनानं दिवाळीच्या अगोदर द्यावी. जर ती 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 जर मागणी मान्य नाही झाली, शेतकऱ्यांचा जर आक्रोश शासनाच्या कानापर्यंत नाही गेला तर रिपब्लिकन सेना या शेतकऱ्याला सोबत घेऊन रस्त्यावरील लढाई लढ लढल्याशिवाय राहणार नाही आणि तहसीलदारला, या ठिकाणच्या कृषी अधिकाऱ्याला, या ठिकाणच्या डेप्युटी.